जोरात उघड ना. 1 2 3 उघड. हा, लाव ताकद. उघड. <laughs> उघडा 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 उघड. हा, अरे वा. <laughs>
नमस्कार मित्रांनो, माझे नाव सासा. आम्ही आलो तिकोना ट्रेकला. Good morning.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज हंपूचा ट्रेक आहे तो तिकोना. हंपूच्या आतापर्यंत 18 किल्ले झालेले आहेत आणि आज हंपूचा 19वा किल्ला आहे. हंपू, जायचंय का? मग जरा फ्रेश अशी स्माईल दे की एक. आज हंपू ट्रेकला छोटी स्टिक घेऊन चाललाय. गेल्या वेळी त्याला खूप स्टिक आवडली होती, पण त्याने तिकडे एक लाकडी स्टिक घेतली होती. Good morning.
Good morning.
Hampu सध्या ब्रेकफास्टला थांबलाय आणि आजूबाजूला सगळे लोक आहेत, ते हंपू पाहतोय. हंपू इकडे बघ, इकडे ये.
मामा, हे ना खायला दे ना.
हा, ते हे नाही बबडी.
मम्मा, चमच्याला काय लावलंय?
हे काय खातोय तू?
भारी मिसळ.
हो का? मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे तिकोना किल्ला आणि हंपू आज हाच किल्ला ट्रेक करणार आहे. तिकोनाला एका बाजूने रोड आहे, त्या बाजूला आम्ही चाललेलो आहोत. अराउंड अजून 5 किलोमीटर आहे डिस्टन्स. मजा येणार आहे एकंदरीत. आता आम्ही तिकोना पार्किंगला पोहोचलोय आणि हंपू ट्रेकसाठी रेडी झालाय.
मम्मा, इकडे बघ, इकडे. हे बघ, हे बघ दगड पडला.
कोणी तू ट्रेकिंग पोलने दगड फोडतोय का?
हा?
ट्रेकिंग पोलने दगड फोडतोय का? चला हंपू.
हे बघ कोण आहे मम्मा? दादा, हे कोण आहे?
हाय कर जा. आपटायची नाही.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय, माझं नाव सार्थक. आम्ही आलोय तुंग किल्ल्यावर.
तुंग नाही हा, हा तिकोना आहे.
फोटो काढायला बनलो.
अरे फोटो नाही काढायचा आता. चल. छोटू बाहेर आहेत काय?
मोठे नाहीये.
तेव्हा आलोय आपण. तेव्हा आपण एव्हा खेळलो वरली गेलो खंडू. तेव्हा तयार होऊन गेलो बंडू.
ह्या रोडने आलो. काय करतोय तू?
टाकतो झाला इथं ऑरेंज.
काय खाणार आहेस तू? काय येते?
ऑरेंज.
हंपू आता लिंबू पाणी पिणार आहे. हे दादा हंपूसाठी लिंबू पाणी बनवतात. काय प्यायचंय हंपू?
लिंबू पाणी.
लिंबू पाणी प्यायचंय.
अरे दंडकार लिंबू पाणी काकडी.
मांडी घालून बसा. यालाच दे, त्यालाच दे. ठेवा, खालीच ठेवा. घे हंपू,
बहुत अच्छा देख इधर.
घे. किल्ल्याचा ट्रेक अर्धा करून आलेलो आहे. ही थोडीशी खिंड आहे आणि हंपू इथे मज्जा करत बसलाय. हंपू, तू थकलाय का?
नाही.
जायचंय पुढे?
नाही.
हा, काय करायचंय? चला हंपू, चला. काय करतोय तू? रेस्ट करतोय का? आम्ही जाऊ का?
नको ना.
चला मग.
आपण
इकडे बघ, इकडे.
दादा.
हा, बाय. चल, जा जा, तुम्ही जा, काही प्रॉब्लेम. टेळणीचा किल्ला, तिकोना किल्ला.
त्यांनीचा किल्ला.
काय खातोय तू?
पेलू.
आवडतो का? स्माईल नको करूस. 1 2. दिसली का? काय त्यात पाया पड, पड तू जा ना, पाया पड.
ते कशावर पाय दिलाय?
बघ बरं कशावर दिलाय.
लायनवर पाय दिलाय.
लायनवर पाय दिलाय? नाही रे, लायन नाही येतो. नीट बघ.
काय ते?
बघ ना तू. <laughs> वाजवा वाजवा. ये अंपू, चल.
चला रे, बाद झाला आता.
कुठे गेला होता तू?
तो आलाय. कुठे दिसतोय तो? हा तिथे तो काय कुठे गेला आता? आणि अजून एक आलाय.
तू काय म्हणतात त्याला?
चिमण्याची भावना.
चुन्याचा घाणा.
हा.
जा तू आत जा ना इकडून. तुला नाही पाहायचा का चुन्याचा घाणा? जा, जायचं असेल तर. अरे वा,
तिथं काय जिंदाचे गाणं.
अरे यात किल्ला बनवताना जो दोन दगडांमध्ये चुना घालायचे त्याचं हे, तो बनवण्यासाठी याच्यात आधी चुना मिक्स करायचे.
इथं हा चिट्टू आहे, चिट्टू.
छोटू आहे काय?
मोठा नाही आहे. त्याच्यावर काय लिहिलंय?
बाले किल्ला.
बालेकिल्ला काय लिहिलंय?
बाले किल्ला म्हणजे किल्ल्यावर एक छोटू किल्ला असतो, तो मेन किल्ला असतो.
आणि मोठा,
ओके, हा सगळा आता आपण ज्याच्यावरून आलो तो मोठा किल्ला.
आणि मोठा कसं कोणतं लिहिलंय?
मोठा नाही लिहिलंय इथं, फक्त बाले किल्ला लिहिलंय. जा जा आत जा, जा ना आत, बाप्पा करून ये, चल लवकर.
R O P Q R S T U V W A Y Z. Elephant. I shall do love you to teacher. Is that you? Yes, yes, yes.
हम्पीने आता तिकोना किल्ल्याचा समिट केलाय आणि इथे एक मस्त पाण्याची टाकी जी खूप क्लीन आहे, तिथे हंपू येऊन आता संत्रे खात. हंपू, ट्रेक केल्यावर कसं वाटतंय?
आहा,
आहा, छान वाटतंय. इकडे पाहून सांग ना,
काय वाटतंय?
मज्जा आली का?
हा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. गाणी.
हा, इथं इथं.
बुलुंबी.
हा.
काय सांग तू काय?
पिझ्झा.
पिझ्झा. बर्गर.
बैगन.
आई.
बैंगन. माझं ट्रेक झालाय, आम्ही चाललोय घरी.
ये असं.
Yeah.